पहिलं दोन एकच सेकंदाचा घेतला तू, आता निव्वळ फोटो काढ. हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज हे कोवळेवाले वांगे आहे छान आणि फ्रेशवाले आहे, ते वांग्याची भाजी बनवणार आहे वाटण मसाले न करता. आणि त्यासाठी हे बघा मिरची आहे, जास्त तिखट नाही, कवळी आहे मिरची, जिरं 1 चम्मच, 8 ते 9 पाकळ्या लसणाच्या आहे, सांबार आहे आणि शेंगदाणे मी भाजून कूट करून आहे आणि खोबऱ्याचं पण किस आहे. तर आता मी हे वाटण करून घेते आणि याला स्वच्छ धुवून चिरून घेणार आहे. हे बघा मी वाटण करून घेतलेलं आहे, मिरची, लसण, सांबार आणि जिरं आणि हे शेंगदाणे कूट आहे. हे बघा जास्त बारीक पण नाही, जास्त जाड ठोकळ पण नाही. आणि हे खोबरं खीस आहे आणि चवीनुसार थोडं मीठ ॲड करायचं आहे. नंतर आपण भाजीमध्ये पण आपण ॲड करू. आणि वांगे असे असे चिरून घेतलेले आहे बघा, असे असे कोवळे कोवळे आहे छान. हे बघा असे चिरून आता हे वांग्यामध्ये मसाला टम्म असं भरून घ्यायचं आहे. हे बघा तेल तापायला ठेवलेलं आहे आणि वांगे मी असे टम्म भरून घेतलेलं आहे. बघा मसाला आपला हिरव्या मिरचीच्या वाटणातला वांग्याची भाजी खूप टेस्टी होते. तेल तापायचं आहे. त्या मसाला थोडा उरला होता, मी आता यामध्ये तेलामध्ये ॲड करते. वांगे भरून पण उरला होता. आता याला थोडंसं असं परतून घ्यायचं आहे आणि वांगे सोडायचे यामध्ये तेलामध्ये. तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. सर्वात जास्त माझ्या आवडीची भाजी आहे ही वाली. वांगे छान कवळे कवळे पाहिजे आणि फ्रेश पाहिजे. गॅस स्लो ठेवायचा आहे. याला असं अलटून पलटून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. आधी असं अलटून पलटून छान याला परतून घ्यायचं असं डाग पडेपर्यंत. नंतर आपण यामध्ये थोडं पाणी ॲड करू आणि नंतर मग वाफेमध्ये छान याला शिजू द्यायचा आहे. पण गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, स्लोच ठेवायचा आहे. हे बघा असं. हे बघा मी थोडं झाकण ठेवून वाफेमध्ये छान याला होऊ दिला. बऱ्यापैकी आपले डाग पडलेले आपल्या वांग्याला छान भाजत आले आणि मसाला पण छान हे झाला. आता यामध्ये आपण आणखी थोडं मीठ ॲड करू.
मसाला करायच्या वेळेस पण आपण मीठ ॲड केलं होतं, आता थोडं कमीच ॲड केलं. आता थोडं पाणी ॲड करू, खूप जास्त पाणी नाही करायचं कारण सुके वांगे बनवायचे आपल्याला. आणि आता झाकण ठेवून याला शिजू द्यायचं आहे. मसाला अंदरचं आपलं वाटण वगैरे मसाला वगैरे छान शिजून जाते. आणि मसाल्याचे पण वेगळे वांगे असते आणि हे हिरवी मिरचीतले वांगे छान टेस्टी होते. फ्रेश पाहिजे आणि कोवळे पाहिजे. आणि ज्वारीच्या गरम गरम भाकरीसोबत खूप सुंदर वाटते ही भाजी. आता याला आपण झाकण ठेवू, गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे. 5 मिनिट झालेले आहे, झाकण ठेवून बघू आपण. मध्ये मध्ये चेक करून बघत जा, कारण तर मग असं बुडाला पूर्ण असं जळून जाते. जळलं नाही आहे. काही मसाले न टाकता सुकी, आणि याला खारं वांग पण म्हणू शकता, पण वेगवेगळी पद्धत असते भाजी बनवण्याची, पण ही माझी पद्धत आहे. आता यामध्ये थोडा आपण सांबार ॲड करू आणि शिजलेलीच आहे बहुतेक भाजी, आपण बघू. वांगे कवळे असले म्हणजे जास्त वेळ लागत नाही शिजायला, लवकर शिजून जाते. आणि कवळे वांगेच घ्यायचे आहे. हे बघा झाले, शिजली आपली भाजी. आता यामध्ये आपण थोडा सांबार ॲड करू. तसं वाटणामध्ये घेतलं होतं तरी पण छान टेस्टी बनते भाजी. आता याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. कशी वाटली वांग्याची भाजी हिरवी मिरचीमधली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय नक्की करा अशी वाली भाजी, छान वाटते ज्वारीच्या भाकरीसोबत पण आणि गरमागरम पण, ते पण आता गरमागरम खायला घ्यायचं. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या सपोर्टची खूप जरूरत आहे मला, नक्कीच सपोर्ट करा. आणि आता आपली भाजी तयार आहे.